नमस्कार. आज आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आणि त्यांच्या गोंदवल्यातील कार्याबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आणि वेबसाईट्समधून माहिती आहे.
हो.
तर यातून महाराजांचं कार्य, मंदिराचं स्वरूप, तिथलं वातावरण हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
सुरुवात करूया महाराजांच्या ओळखीपासून. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, आठशे पंचेचाळीस ते एकोणीसशे तेरा, महाराष्ट्रातले एक खूप मोठे संत.
अगदी.
त्यांची मुख्य ओळख म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम हा तेरा अक्षरी मंत्र, त्याचा अखंड जप.
हो, आणि अन्नदानाचं महत्त्व आणि विशेष म्हणजे गृहस्थाश्रमात राहून सुद्धा परमार्थ साधता येतो यावर त्यांचा भर होता.
बरोबर, प्रपंचात राहून परमार्थ.
हो, आणि मग त्यांच्यानंतर म्हणजे त्यांच्या इच्छेनुसारच एक ट्रस्ट स्थापन झाला.
अच्छा.
त्या ट्रस्टची मुख्य उद्दिष्टे काय, तर रामनामाचा प्रसार करणं, अन्नदान चालू ठेवणं, गोसेवा करणं आणि अर्थातच मंदिराची सगळी देखभाल.
हम्म.
आजही निवडलेले विश्वस्त आहेत आणि शेकडो स्वयंसेवक आहेत.
हां.
तेच हे सगळं श्रद्धेने सांभाळतात.
आता मंदिराच्या परिसराकडे येऊया. तिथलं सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे महाराजांची समाधी, बरोबर?
हो, नक्कीच. महाराजांची समाधी हे मुख्य श्रद्धास्थान आहे.
याबद्दल काही विशेष गोष्ट आहे का?
आहे ना. एक खास गोष्ट म्हणजे महाराजांनी स्वतः अशी इच्छा व्यक्त केली होती की जिथे त्यांची प्रिय गाय बांधली जायची, म्हणजे गोठा होता, त्याच जागी आपली समाधी असावी.
हां. अरे वा!
हो, आणि आजही त्या समाधीवर जी गोपाळकृष्णाची मूर्ती आहे ना, ती याच आठवणीचं प्रतीक आहे.
काय सुंदर! म्हणजे त्या जागेला एक वेगळंच भावनिक महत्त्व आहे.
अगदी.
समाधी व्यतिरिक्त अजून काय काय आहे परिसरात?
हं, तिथे महाराजांनी स्वतः बांधलेलं एक जुनं राम मंदिर आहे आणि नंतर उभारलेलं एक नवीन मोठं राम मंदिर पण आहे.
हां. हां.
त्यासोबत विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, शनी मंदिर पण आहे.
अच्छा.
नामजपासाठी एक वेगळं नाम मंदिर आहे, कीर्तनासाठी ब्रह्मानंद हॉल आणि महाराजांच्या ज्या वस्तू होत्या त्यांचा एक छोटंसं पण महत्वाचं संग्रहालय पण आहे.
आणि अन्नदानासाठी?
हो, अन्नदानासाठी भव्य प्रसाद मंडप आहे.
इतकं सगळं ऐकल्यावर वाटतं की तिथे जाऊन शांतपणे काही काळ राहावं, नामस्मरण करावं. तर अशी काही सोय आहे का येणाऱ्या भाविकांसाठी?
हो हो आहे ना. साधक निवास नावाची एक सुसज्ज अशी व्यवस्था आहे. तिथे एका वेळी म्हणजे एक हजारहून अधिक साधक कुटुंबांची राहायची सोय होते.
एक हजार कुटुंब?
हो, आणि ज्यांना शारीरिक काही त्रास आहे, म्हणजे चालण्या फिरण्याची अडचण आहे, अशा भक्तांसाठी तळमजल्यावर विशेष खोल्या आहेत.
चांगली सोय आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांच्या शिकवणीप्रमाणे आजही तिथे निवास आणि भोजन म्हणजे अन्नदान हे पूर्णपणे विनामूल्य आहे.
खरंच? आजही?
हो, आजही. हे फक्त सोय नाहीये, तर त्यांच्या त्या सेवेच्या विचारांचं प्रतीक आहे.
हे हे खरंच खूप म्हणजे विशेष आहे की आजही ती अन्नदानाची परंपरा इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि निशुल्क सुरू आहे. अच्छा, तिथला दिनक्रम कसा असतो? दिवसभरात काय काय चालतं?
दिनक्रम अगदी ठरलेला असतो, खूप भक्तिमय. पहाटे पावणे पाचला म्हणजे फोर फॉर्टी फायला काकड आरतीने सुरुवात होते.
पहाटे?
हो. मग भजन, सकाळी साडेसातला समाधी आणि ram मंदिरात अभिषेक होतो. मग साडेअठराला दुपारची आरती आणि त्यानंतर महाप्रसाद.
हम्म.
दुपारी विष्णू सहस्रनाम पठण असतं. संध्याकाळी सहा वाजता सायंप्रार्थना, मग रात्रीचं जेवण आणि साधारण पावणे नऊला शेजारती होते.
म्हणजे सकाळी पाच पासून रात्री नऊ पर्यंत मंदिर दर्शनासाठी उघडं असतं?
हो, आणि जे प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत ना, त्यांच्यासाठी संस्थेच्या वेबसाईटवरून व्हर्च्युअल दर्शनाची पण सोय आहे.
अच्छा, व्हर्च्युअल दर्शन पण आहे. म्हणजे पहाटेपासून रात्रीपर्यंत अखंड नामस्मरण आणि सेवा. महाराजांनी जसा मार्ग दाखवला तो आजही तसाच जपला जातोय हे ऐकून खूप छान वाटलं.
अगदी.
मग वर्षभरात असे कोणते मोठे उत्सव किंवा विशेष दिवस असतात?
सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे महाराजांची पुण्यतिथी. ती मार्गशीर्ष महिन्यात येते. दहा दिवसांचा मोठा कार्यक्रम असतो, खूप भाविक येतात.
हम्म.
याशिवाय गुरुपौर्णिमा आहे, रामनवमी, जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी, हे उत्सव पण मोठ्या उत्साहात साजरे होतात. आणि प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा विशेष कार्यक्रम असतो.
आणि तिथे पोहोचायचं कसं? समजा कोणाला प्रत्यक्ष जायचं असेल तर?
पोहोचणं तसं सोपं आहे. गोंदवले बुद्रुक हे गाव आहे. सातारा शहरापासून साधारण चौसष्ट किलोमीटरवर आहे. सातारा पंढरपूर रस्त्यावरच.
अच्छा.
पुणे, मुंबई, सांगली, सोलापूर, पंढरपूर, सातारा इथून एस टी बसेस आहेत, थेट मिळतात.
आणि रेल्वेने?
रेल्वेने यायचं तर पुणे मिरज मार्गावर कोरेगाव स्टेशन आहे, ते जवळचं आहे. साधारण सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे मंदिरापासून.
ठीक आहे, म्हणजे पोचायला बऱ्यापैकी सोयीचं आहे.
हो.
तर या सगळ्या माहितीतून मला तरी एक गोष्ट खूप महत्वाची वाटली, ती म्हणजे गोंदवलेकर महाराजांनी दिलेला रामनामाचा आणि अन्नदानाचा जो संदेश आहे तो आजही किती जिवंत आहे.
बरोबर.
इतकी वर्ष झाली तरी त्यांचं कार्य त्याच निष्ठेने, त्याच साधेपणाने सुरू आहे.
अगदी. आणि त्यासोबतच मंदिराचा तो साधापणा, भक्तीवरचा भर आणि कसलाही बडेजाव नाही, हजारो लोकांसाठी निशुल्क राहायची आणि जेवणाची सोय, हे सगळं खरंच खूप प्रभावी आहे.
खरंय.
हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाहीये, तर महाराजांच्या शिकवणुकीचं, त्यांच्या सेवाभावी वृत्तीचं एक जिवंत उदाहरण आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आजच्या या धावपळीच्या जगात जिथे अनेक ताणतणाव आहेत, तिथे गोंदवलेकर महाराजांनी शतकापूर्वी सांगितलेलं हे नामस्मरणाचं साधन आणि निस्वार्थ अन्नदान याचं महत्त्व आपल्याला नेमकं काय शिकून जातं?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच यावर विचार करायला हवा.